नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. Maharashtra विधिमंडळाचं अधिवेशन चालू आहे आणि दिल्लीला नवीन म्हणजे लोकसभेचं पण पहिलं अधिवेशन सुरू आहे. एक विषय फार मोठ्या त्वेषानं विरोधी पक्ष मांडत आहे. वरती Rahul Gandhi जे आता विरोधी पक्ष नेते आहेत, अधिकृत असे कॅबिनेट मिनिस्टरचा दर्जा आहे त्यांना, आणि त्यांनी त्यांच्या भाषणातले बाकीचे मुद्दे आम्ही कालच्या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत, पण एक मुद्दा जो घेतलेला आहे तो शेतकऱ्यांना एम एस पी प्रमाणे तुम्ही भाव देणार की नाही. लगेच ट्रेजरी बेंचेसवरून त्यांना प्रत्युत्तर आलं की त्याप्रमाणे खरेदी झालेली. मग यांनी लगेच गडबडले आणि दुरुस्ती केली Rahul Gandhi यांनी, एम एस पी की लीगल गॅरंटी, तो जो विषय कृषी आंदोलनातला होता तो उकरून काढला. म्हणजे ही दिल्लीत घडलेली गोष्ट. म्हणजे यांना किती शेतकऱ्यांचा कळवळा आहे की जी एम एस पी जाहीर केलेली आहे, मिनिमम सपोर्ट प्राइस शासनाने, त्याच्याप्रमाणे शासनाने खरेदी केली का, तर शासनाने ती खरेदी केलेली आहे. हा जो जमाल गोटा आहे ना, शासनानं शेतमालाच्या किमती जाहीर करायच्या आणि त्याच्याप्रमाणे खरेदी करायची, ते नेमकं ओळखून केंद्र सरकारने तेव्हा कृषी कायदे मागे घेतले. यांच्या तोंडाला काय पानं पुसलं, म्हणजे आंदोलनाच्या तोंडाला पानं पुसली, शेतकरी सगळे तथाकथित खुश झाले आणि त्या सगळ्या भानगडीमध्ये जी काही एम एस पी तुम्ही सांगितलेली आहे त्याच्याप्रमाणे खरेदी करा, तर खरेदी केली. आता पुढे बोलायला मुद्दाच काही शिल्लक राहिला नाही. आता ह्यांनी जो उकरून काढलेला एम एस पी की लीगल गॅरंटी चाहिए, आणि आपल्या विधानसभेमध्ये शेतकऱ्यांचे कसे हाल आहेत, शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन कशी सगळी पाहणी करून त्यांना मदत कशी केली पाहिजे, खतांची कशी अडचण होते आहे, पेरणीच्या बाबतीमध्ये ज्या ठिकाणी पाऊस आज थोडासा पडला, काही ठिकाणी पडायचा राहिला, ह्या सगळे हे सगळे मुद्दे विरोधक उपस्थित करायला लागले. किंवा कांद्याच्या बाबतीत, सोयाबीनच्या बाबतीमध्ये आता ह्यांना सगळ्यांना जाग आली. दुधाच्या प्रश्नावरती अजून एक महत्वाचा मुद्दा म्हणजे राजू शेट्टींनी लगेच यात्रा कशी काढणार, आंदोलन कसं करणार जाहीर केलं, बाकीच्या विरोधकांनी त्यांना पाठिंबा दिला. काय गंमत आहे बघा, सत्तेवरती नसले की काँग्रेसला आणि आपल्या महाराष्ट्रामधचा विचार केला तर महाविकास आघाडीला, ह्यांना सगळ्यांना शेतकऱ्यांचा उमाळा येतो. हे जेव्हा प्रत्यक्ष सत्तेवरती होते तेव्हा त्यांनी शेतमालाच्या बाबतीमध्ये नेमकी काय भूमिका घेतली? हे जे तीन कृषी कायदे केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजूर केले, संसदेमध्ये ते पास झाले, त्यांचे कायदे ते बनल्याच्या नंतर आता ते नेमके कायदे काय होते की ज्याच्यामुळे शेतमालाची बाजारपेठ भारतभरची खुली होणार होती शेतकऱ्यांना. कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग, करार शेतीबद्दल दिलेलं होतं आणि इसेन्शियल कमोडिटी ॲक्ट, आवश्यक वस्तू कायद्यामधून शेतमाल वगळण्याच्या ज्या तरतुदी होत्या ह्याच्यासाठीचे ते कायदे होते. हे कायदे मागं घ्यावे म्हणून वर्षभर झुंडशाही पद्धतीने दिल्लीच्या रस्त्यावरती आंदोलन झालं.
कायदे मागं घेऊन राजकीय मात करण्यामध्ये प्रत्यक्ष भाजपने यश मिळवलं आणि त्याचा फायदा म्हणून उत्तर प्रदेशमध्ये सरकार आपलं परत एकदा निवडून आणून दाखवलं. महाराष्ट्रामध्ये जेव्हा महाविकास आघाडी सरकार होतं तेव्हा जेव्हा पूर आले, शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन कुठलेही पंचनामे वगैरे पण नंतर करा, आधी तातडीनं मदत करा असं म्हणणारे, तेव्हा स्वतः जेव्हा शेतकरी पाण्यामध्ये बुडत होता, जेव्हा अतिवृष्टी झालेली होती, वादळाचा तडाखा बसलेला होता, तेव्हा हे मुख्यमंत्री वर्ल्डमधले बेस्ट सीएम घर कोंबडे तेव्हा हेलिकॉप्टरने ह्यांनी पाहणी केली आणि तातडीने एका दिवसाच्या वापस गेलेले होते. आता हे हे जे विरोधक आहेत आता सत्ता गेल्याच्या नंतर आता ह्यांना कळवळा आलेला आहे. मूळ मुद्दा शेतकऱ्यांच्या बाबतीतला असा आहे की ज्याला अजूनही हे नाव काढायला तयार नाहीत. मी तुम्हाला साखरेचं उदाहरण सांगतो. साखर उद्योग नियंत्रण मुक्त करा अशी मूळ मागणी शेतकरी संघटनेनं केली होती. एफ आर पी वाढवून द्या, पहिला हप्ता तातडीनं द्या, दुसऱ्या हप्त्यात पहिल्या हप्त्यात अंतर नको वगैरे असल्या फुटकळ मागण्या बंद केल्या होत्या सगळ्या. साखर उद्योग तातडीनं नियंत्रण मुक्त करा ही एकोणीसशे पंच्याण्णवची शरद जोशींनी केलेली शेतकरी संघटनेच्या व्यासपीठावरची मागणी होती. आज जे विरोधक तेव्हा ते सत्तेवरती होते, नंतर भाजप सेना सत्तेवरती येऊन गेली महाराष्ट्रात पंच्याण्णव ते नव्याण्णव. या सगळ्या कालखंडामध्ये आजचे जे विरोधक आहेत त्यांनी निदान सध्याचे जे केंद्रातले सत्ताधारी आहेत आणि राज्यातले सत्ताधारी आहेत ह्यांनी तीन कृषी कायदे संसदेमध्ये मंजूर तरी करून घेतलेले होते, नंतर वापस घ्यावं लागले तुमच्या दबावापोटी, ती आपण नंतर विचार करूयात. शेतीला नियंत्रण मुक्त खुली बाजारपेठ देण्याचं महत्वाचं काम या सत्ताधाऱ्यांनी केंद्रातल्या आणि राज्यातल्या किमान तरी तेव्हा केलं होतं, जेव्हा की आता तुम्ही जशा पद्धतीच्या समाजवादी त्या सगळ्या धोरणाचा दबाव आणला, परिणामी त्यांनी स्वतःचा राजकीय स्वार्थ साधत, मी असा स्पष्टपणे भाजपवरती आरोपच करतो, केंद्रात असो किंवा राज्यात असो, हेही सरकार जेव्हा शेतकऱ्याचं भलं करायला गेलं तेव्हा त्याला शेतकऱ्यांनीच झुंडशाही करून ते कायदे मागे घ्यायला लावले. आपणच आपल्या पायावरती कुऱ्हाड मारून घेतली. शे कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ म्हणतात तशा पद्धतीची परिस्थिती होती. त्यांनी पण आपला राजकीय साध्य स्वार्थ साधला, कायदे मागे घेतले. आज परिणामी शेतकऱ्याची परिस्थिती वाईटच झालेली आहे, वाईटच बनलेली आहे. एकोणीसशे नव्वदच्या नंतरची जी सगळी खुली व्यवस्था होती तिचे सगळे फायदे बाकीच्या सगळ्या क्षेत्राला मिळाले, शेतीला मिळू शकलेले नाहीत. सध्याचे सत्ताधारी आणि त्याच्यापेक्षा आताचे विरोधक, कारण की त्यांनी दीर्घकाळ सत्तेवरती राहून ही धोरणं राबवलेली होती, हे दोघंही शेतकऱ्याचे एक नंबरचे शत्रू आहेत, मी तुम्हाला सांगतो.
आज <clears throat> जे काही ड्रामा हे विरोधक शेतकऱ्याच्या विरोधात करत आहेत त्याच्यामध्ये शेतकऱ्याच्या पोटी कसलाही कळवळा नाही. यांना काहीतरी मुद्दे हवे आहेत परत एकदा शेतकऱ्यांमध्ये स्थान मिळवण्यासाठी, शेतकऱ्याची मतं मिळण्यासाठी, कारण की आता महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका तोंडावरती आहेत. आधीची निवडणूक यांनी पूर्णपणे ध्रुवीकरण केलं. मुस्लिम मतं हे भाजपच्या विरोधामध्ये एकवटून दाखवले, दलित मतांनी त्याला साथ दिली आणि उरलेली मतं मराठ्यांची जी होती मोठ्या प्रमाणामध्ये ते महाविकास आघाडीकडे वळली. त्यांना तुम्ही आरक्षणाचं गाजर दाखवलं, प्रत्यक्षात आरक्षण मिळणार नाही सगळ्यांना कळतंय. पटना उच्च न्यायालयाने वरचं पंधरा टक्के आरक्षण उडवल्याच्या नंतर सगळ्यांचे डोळे खाडकन उघडले, सगळ्यांना माहीत झाले आता पन्नास टक्केच्या वरचं आरक्षण असू शकत नाही. पन्नास टक्केच्या आतलं आरक्षण द्यायचं म्हणलं तर ओबीसीच्या ताटातलं काढून घ्यावं लागतं. मराठा विरुद्ध ओबीसी असा जो संघर्ष पेटलेला आहे, पेटू पाहत आहे, वाढू पाहत आहे, तो विझवल्याशिवाय आपल्याला राजकीय फायदा होत नाही. हे सगळे उपरती झाल्याच्या नंतर आता विरोधक जे आहेत ते शेतीकडे लक्ष कसं दिलं जात नाही म्हणत, जेव्हा की ह्यांनी सगळ्यात जास्त शेतीचा खिसा कापलेला आहे. ह्यांनी सगळ्यात जास्त, जे आम्ही नेहमी वारंवार उल्लेख करतो की शेतकऱ्याचं मरण हे सरकारचं धोरण. शेतीच्या बाबतीमध्ये आज किंवा दुसरं उदाहरण सोयाबीनचं आपण घेऊयात. सोयाबीनची पेंड मागच्या वर्षी आयात करून या ठिकाणच्या सोयाबीनचे भाव पाडण्याचं काम केलं, कारण की ही सोयाबीनची पेंड तुम्हाला पोल्ट्री उद्योगासाठी आवश्यक होती. कापसाच्या आयात निर्यात धोरणावरती नेमकं तुम्ही नियंत्रण असं ठेवता की जेव्हा आपल्या देशामध्ये कापसाचे भाव वाढलेले असतात तेव्हा तुम्ही आयाताला परवानगी देता, जेणेकरून कापसाचे भाव पडावेत. जेव्हा तुमच्याकडचे भाव पडलेले असतात तेव्हाच तुम्ही फक्त काय त्याला निर्यात बंदी निर्यातीला परवानगी देता, कारण की तेव्हा बाहेर भाव मिळत नसतो, भाव पडलेले राहतात. पण तेच तुमच्याकडचे कापसाचे भाव चढू लागले की बरोबर तुम्ही कापसाला निर्यात बंदी लावता, ते भाव पडतात आणि टेक्स्टाईल इंडस्ट्रीचं भरं होतं. कांद्याच्या बाबतीमध्ये जेव्हा केव्हा स्थानिक बाजारपेठेमध्ये कांद्याचे भाव कोसळलेले असतात तेव्हा कुणीही मदत करायला तयार पुढे येत नाही, किंवा ज्या एम एस पीचं एम एस पी की लिगल गॅरंटी या नावानं जो उल्लेख केला गेलेला होता विरोधी पक्षनेते राहुल गांधींच्या भाषणात, ती जी काही एम एस पी ठरली असेल त्याप्रमाणे कोणी कांदा खरेदी करत नाही, तसं प्रोव्हिजनच नाही खरं सांगायचं तर. पण जेव्हा याच कांद्याचे प्रचंड भाव चढतात तेव्हा तुम्ही बरोबर त्याच्या विरोधात कारवाई करता, बाहेरचा कांदा मागवता, नाफेडनी खरेदी केलेला आणि स्टॉकमधला असलेला कांदा मार्केटमध्ये ओतता आणि ते करून कांद्याचे भाव पाडता. म्हणजे आताचे जे विरोधक आत्ता शेतकऱ्यांच्या नावानं गळे काढत आहेत त्याच सगळ्यांनी शेतकऱ्यांची परिस्थिती भयानक करून ठेवलेली आहे. सध्याचे जे सत्ताधारी आहेत ते त्याच्यामध्ये बदल जेव्हा करू पाहत होते तेव्हा ह्याच सगळ्यांनी राजकीय पराभव करता नाही आला, पण रस्त्यावरती उतरून झुंडशाही करून त्या धोरणाचा पराभव करून दाखवला. परिणामी त्यांनी युटर्न घेतला आणि परत जुनी धोरणं कायम ठेवली. म्हणजे एक साधा आणि भयानक आणि दाहक असा निष्कर्ष निघतो, सरकार कुणाचंही असो, जर तुम्ही शेतीच्या फायद्याचे धोरणं राबवले तर राजकीय फायदा मिळत नाही. तुम्हाला जर राजकीय फायदा मिळवायचा असेल तर जे तथाकथित शहरी मध्यमवर्गीय आहेत त्यांना फुकट कांदा भेटणे, फुकट भाजी भेटणे, कमी पैशामध्ये साखर भेटणे ह्याच्यामध्येच हित आहे. धान्याचे भाव पडलेले असणं हे तुमच्या राजकीय यशाची गुरुकिल्ली आहे. त्याच्यामुळं सध्याचे विरोधक आणि सत्ताचे सत्ताधारी दोघंही विरोधात बसले की ते शेतकऱ्यांच्या बाजूने बस बोलतात आणि सत्तेमध्ये बसले की बरोबर शेतीचा आणि शेतकऱ्याचा गळा कापायचं काम करतात. आताचे जे विरोधक आहेत ते सगळ्यात जास्त गुन्हेगार आहेत, कारण की त्यांनी दीर्घकाळ ही सत्ता राबवलेली आहे आणि धोरणं राबवलेली आहे. आताचे जे सत्ताधारी आहेत ते आत्ता आत्ता यांच्याकडून शिकायला लागलेत की शेतीचं वाटोळं कसं करायचं आहे ते, कारण की शेतीचं वाटोळं केलं तरच आपलं राजकारण फुलतं असा समज आपल्या राजकीय पक्षांमध्ये सगळ्यात पसरलेला आहे. आज दोघंही मिळून शेतीचं वाटोळं करत आहेत. खरीपाचा हंगाम आपल्याकडचा मुख्य हंगाम आहे. बहुतांश शेती ही कोरडवाहू असल्यामुळे त्यावर अवलंबून असते आणि नेमक्या त्याच तोंडावरती शेतीचं वाटोळं करायला विरोधक आणि सत्ताधारी हातात हात घालून समोर येत आहेत, हे चित्र दिसत आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.